काकूजी बसा इथं. हा कुठं गेलते काकाजी तुम्ही? असं जात असते का कुठे बी? हा बसा इथं आता, इथं बसा, शांत बसा आता, दिमाग थंड ठेवा तुमचावाला.
हो ना, असं करत असते का ग? हा अनिल असं करत असते का? काही पण कुठं चालला होता तू तिकडं वावराकडं? असं असं जात असते का काही पण? एकदम असं अं, याले अं, हे नाही म्हणत, बरोबर नाही म्हणत. हा तुझ्या मांग पोरगं आहे, तुझ्यावालं बायको आहे. हा आता पोरीनं असं केलं म्हणून काय मग तू काय तुझ्यावालं जीवन संपवतो संपवतो का? आणि त्यातल्या त्यात अं, तुझ्या जीवन संपल्यानं काही बरं होणार आहे का? तुला पहिलेच द्यायला पाहिजे होतं, देऊन द्यायला लागत होतं. त्या पोट्टीचं पात बसलं असती ती वाली. हा मरो का तो, आपल्याला काय घेणं देणं चाललं, तू न करून द्यावं लागत होतं. हा पाय बरं अशी नौबत तरी नसती आली. हा जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आनंदराव असं माहीत होतं का पोट्टी अशी करून म्हणून? हा माहीत होतं का? मला वाटलं ऐकन. हा दोन चार दिवस इले नाही नाही म्हणलं आपण, अं, हिच्या हिच्यावर राहा म्हणलं, नाही देत नाही देत तर पोट्टी समजून जाईन म्हटलं. आणि होती ना का माई पोरगी तशी? हा होती माई पोरगी, माय पलीकडे जाई नाही. हा तिला जर नाही म्हटलं ना तर ती ऐके माय मतानं. हा ह्यावेळेस काय झालं काय नाही, त्या पोट्ट्यानं अशी काय जातू केली तिच्या ह्याच्यावर आणि काय नाही आणि काय दिलं तिले आणि काय नाही तर काय माहीत. माय पोट्टी माझ्या हातूनच निघून गेलो. हा निघून गेली ती पोट्टी. हा, तसंच राहते तसंच राहते, मनाचं असलं ना तसंच राहते का. काय करतं? हा ते आणि त्याची बुद्धीच भ्रष्ट होते. ते अं, त्याचं पायनी देखणीचं असलं तर त्याची बुद्धीच भ्रष्ट होते. आपल्यासारखं थोडी आहे, आपल्यावाल्या वेळेस अलग काम होतं आपलं, आपल्याला चेहरा पाहायला भेटे नाही, मायबापच ठरवे आणि आपण लहान असतानाच ठरवत जाय ते वाले मायबाप. मग आता त्या वहिनीला पाय बरं, हा मी लग्न होईपर्यंत पाहिलं नव्हतं. हा जेव्हा लग्न झालं तेव्हा पाहिलं आणि ते एकत्र आम्ही तर ते अं, धड आम्हाला एक शब्द बोलायला भेटे नाही. हा पण तेव्हाही बी आपल्याला तसं आपल्याला तसं हे होतं. आता पाय बरं, हा यायली सगळी हे असून पाय हे अशी करते. मग
काका पाणी आणतो मी तुमच्यासाठी, बसा बसा, पाणी आणतो. चागी बन बनवायला लावू का? नाही रोशनी आहे नाही वाटते घरी, रोशनी तिच्या मायच्याच घरी गेली, तिकडून यायचीच आहे वाटते. आणि रोशनी आली नाही, ती तसं दिसली नाही, मी पाहून येऊ का रोशनीला?
नको नको, नाही सूरज पाणी नाही पित मी, पाणी पिऊ पिऊ माझ्या पोट अं, फुगून गेलं. हा तर आता पाणीच पिऊन राहिलो मी, मी पाणी पित नाही आता, मला फक्त बसू दे शांत. काय करावं काय नाही काही समजून नाही राहिलं मला, तर शांत बसू दे आता, समोर काय करायचं होतं.
काकाजी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ आणि समोर काही करूही नका, तुम्हाला सांगतो मी, काही होत नाही तुमचं. हा ते पोट्टी नाबालिक नाही आहे आणि ते पोरगंही काही नाबालिक नाही आहे, दोघंही बालिक आहे. त्याच्या मतानं त्यानं केलं, तुम्ही काही करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही करू नका. आता तुम्ही शांत राहा, जाऊ द्या. तिने तिच्या मतानं केलं ना ते पाहत बसन आता, तुम्ही टेन्शनच नका घेऊ आता.
त्या बहीण मायबीन तर त्या बहीण मायबीन तर माझी एकटी एक पोरगी आहे. हा कडचं लाडा कौतिकानं वागवलं तिले. हा पोलिसही तिले हे नाही करू दिलं, ती ती तिनं ना मायवाल्यानं सारं घरच बरबाद केलं. हा घरच बरबाद झालं मायवाला. आता आता कोणाची पोरगी होय, याची पोरगी होय, कोणाची पोरगी होय, साखरेची पोरगी होय, कोणाची पोरगी होय, अनिलची पोरगी होय. हा असं असं आता साऱ्या आजूबाजूच्या गावात मायवाला हे होऊन जाईल. हा कमी इज्जत आहे मायवाली, किती लोक ओळखते मला. हा आणि ह्या पोटीनं असं केलं.
त्याच्यात तुही गलती आहे का ग? हा, आणि तुला सांगितलं का त्या पोरीले? आता तिचीच अं, बुद्धी चालली तिकडं, तर तू तरी काय करतं? जाऊ दे त्या बहीण माय तर जाऊ दे ना, जाऊ दे, करू दे तिच्या मतानं. फक्त आता सुखी राय म्हणा आणि तिले ते पोरग तरी बरं अं, ठेव म्हणा, तिले चांगलं वागू म्हणा तिच्या सो- सोबत, म्हणजे लाख कमावलं मग. तू काय माहिती त्या बहीण मायबीन तिले सांभाळते का नाही सांभाळत आता बरोबर? हा, तर त्याचे त्याला मायही आहे म्हणते, बापही आहे, आणि ते पहिलेच नाही म्हणे म्हणते. हा, मार मोदाड नाही करावं माया पोरीले. हा, एक तर पहिलेच तिचं असं झालं आहे आणि हे जर त्याला माहीत पडलं, हा, तर अं, आता जुन्या विचाराचेच आहे म्हणते ते. हा, आता काय सांगा? हा, मला ते वाटून राहिलं. नाही नाही, मी लक्ष देईन ना, मी लक्ष देईन. केलं असं तिने तिच्या मतानं, मी तिले थोडी ना असं वाऱ्यावर सोडीन. वाऱ्यावर नाही सोडत मायावाल्या राणीले मी. दुरून दुरून लक्ष देईन. हा, मी तिच्यासोबत बोलीन नाही, पण दुरून दुरून लक्ष ठेवतो मी. माझ्या पोरीले कमी जास्त कोणी केलेलं मी कसं हे करणार? बहीण माय बिन जेलात टाकून काय मी? हा.
काकाजी, तसंच करायचं, तसंच करायचं, तसंच करायचं. आणि त्या पोट्याला नाही हे करायचं. त्या पोट्याने त्या- त्याच्या मायबापानं काही केलं ना, त्या पोट्याचंही टाकायचं. हा, पोट्याचंही टाकायचं. पण हे राणी ऐकणार नाही. राणी आता काय राणी रे, काय सांगू आता राणीचं? राणी ऐकत नाही.
नाही नाही, तिले रट्टे घट्टे भेटू दे राणीले. हा, आणि त्या पोरीले रट्टे घट्टे भेटू दे, म्हणजे समजून मग तिले कोण बरोबर होतं, कोण चुकीचं होतं, मायबाप चुकीचे होते का नाही होते, हा समजून तिले. देव करो तिच्या नशिबात आता पुन्हा असं व्हावं नाही म्हणा. हा, चांगलंच राव, ते पोरगं चांगलं नाही का, पण तसं काही झालंच समजा मागं पुढं तर तिले तिची चूक लक्षात आली पाहिजे ना. येऊ दे, थोडंसं माहीत पडू दे तिले आणि मग जाजो जास्तच झालं म्हणजे. नाही नाही, तिले समजलं पाहिजे ना, तिले थोडंसं जाणवलं पाहिजे ना, पहिले तिले जाणवत द्यावं लागेल ना.
हा मग काकाजी, मी चाय मांडायला लावतो. मी रोशनीला बोलून आणतो घरून, तिच्या आईच्या घरी गेली ते.
माय अंत मोठी रडे व, हा लय लढे व अंता. हा बबिता शकुनीबाई अंता लय लढेची.
हो, आता लढणारच आहे ते. हा, आता तिच्या पुरीचं असं झालं तर लढणार नाही तर काय? कोणत्याही मायले लढच येते ना. हा, एवढं गावाच्या समोर तिनं सारं हे करून टाकलं राणीनं, हा तर येणारच आहे. मामीजी देऊन द्या लागत होतं ना जी. हा, राणीचे बाबा क- कसे आहे जी? हा, अनिल काका कसे आहे जी? हा, पहिले द्यायला पाहिजे नव्हतं ना, तिचं मन होतं तर देऊन द्या लागत होतं. शेवटी केलं तसंच तिच्या मतानं. आणि अनिल अं, काकाजी नाही का लयच अं, हे आहे, राणीले राणीच्या मतानं कधीच जगू नाही दिलं अनिल काकानं. लग्न लग्नाच्या पहिले तिला इकडं नाही जाऊ दे, तिकडं नाही जाऊ दे, डायरेक्ट लग्नच करून दिलं. आणि आता घाई घाई गडबडीत तिचं लग्न करून दिलं आणि मग असं निघालं. आणि आता दुसऱ्या वेळेस न तिच्या मतानं नाही करून दिलं, मग अनिल काकाचं चुकलं नाही का जी?
आता काय सांगा बाई, आम्ही काय सांगा? का हो बबिता, तुझी सासू मोठी बिचारी मंदा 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 मंदात बडबड करी. माय बाई हो, अरे कोणाची होय हो बाई, काय हो बाई, असं नाही करायला लागत होतं बाई. अशी मोठी मंदा मंदात खरी बाई तुझी सासू. आता कुठं आहे हो, आणलं कोण नाही हो इकडं?
अरे माय इकडं आणू मी सोबत मायवाले, मी आली इकडे झाकी देऊन माझ्या सासूले येतो म्हटलं बाईच्या घरून. हा लगेचच आणि आली इकडे बसा दे. मी नाही माय भ अशी मंदात बडबड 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 करत होती बाई, मी चुपचाप राही ना म्हणलं. हा त्याला ऐकू जाईन पहिलेच त्याचं हे आहे. आणि त्याले सोबती हे गंगी, गंगी मोठी बदमाश. हा मंदा मंदात बाई अशी आहे बाई तशी आहे बाई असं आहे, आणि तिला टोमणी मारायला लागली बाई. नाही ते अनिल भाऊचा दिमाग खराब झाला असता आणि शिवा गिवा दिल्या असता हिले, मग माणसाचं दिसून पडते आणि बाई अशा करते तर मग मी पाहिलंय नाही जी राणीले. हा मी पाहिलंय नाही. मी म्हणलं तुम्ही कुठं गेले मला माहिती नाही, आणि सूरजजी नाही सांगितलं नाही मला. हा मी राहिली इकडं शिवून बसली. मी म्हटलं बाई my I कुठं गेली, माई आई कुठं गेली. हा गेली असून म्हटलं कोणाच्या घरी बसून. पण पोट्टे आलते पिंकी गिंकी आ, रुद्र गिद्र इकडं धावत धावत. आता ते म्हणत होते राणीताईनं लग्न केलं, राणीताई नवरीन झाली, राणीताई नवरीन झाली, असे करे गिरे. पण मी म्हटलं हे पोट्टे पाट्टे काही बोमलतात असन म्हटलं. हा म्हणून अं, मी काही आली नाही तिकडं. आणि मायावाला ना अं, तर असं आलता पायात दुखत होते मायवाले, तर बसली होती इथंच मग घरी. अं, राणी न केलं म्हणा, पण अं, राणीने श्यामदादासोबत केलं असतं ना तर अजून मस्त झालं असतं, आहे का नाही? राणीचं मस्त झालं असतं राणीचं श्यामदादासोबत केलं असतं तर. श्यामदादासोबत नाही केलं राणीनं, आता तिच्या मतानं केलं तर जाऊ दे बाई, आता तिकडं तरी चांगली राहिली पाहिजे. जाऊ दे, तिला सुख भेटलं महत्वाचं आहे. जाऊ दे राहीन म्हणा, ते पोरगं चांगलं दिसते मला, चांगलं वाटलं. हो आता तशीच अपेक्षा करा लागन, राहिलं पाहिजे बाई ते पोरगं. पहिले त्या पोरीचं असं झालेलं आहे.
अरे श्यामसोबत म्हणजे मला समजलंच नाही. श्यामदादा श्यामदादा तिथंही बी आई म्हणत होत्या आणि त्या अंता मामी म्हणत होत्या श्यामनं सोबत नाही केलं नाही केलं. अन का काय होई श्यामसोबत श्यामसोबत काय म्हणजे राणी श्याम श्यामनं राणी पहिले हे करत होती का? आणि मग काय मला काही समजलं नाही हे.
अहो बाई त्या नवऱ्यानं गोष्ट काढली होती, श्यामले देऊन द्या बा राणीले. हा तर त्याचं जुडवल्यासारखंच होतं, आज जुडल्यासारखंच होतं. अं, राणीच्या बापानं मग पहिले नाही नाही म्हणलं आणि मग हो म्हणलं, चला बा गावातला पोरगा आहे चांगला आहे, तर जुडवलं होतं, सगाईगी करणार होते ते. पण अं, ऐन वेळेवर ह्या राणीनं भलतंच आणलं, म्हणून मग का नाही अं, ते अं, श्यामसोबत काही करत नाही म्हणे ते. ते पोरगी म्हणे मी या सरसोबत करतो म्हणे. तर मग हे असं झालं म्हणून म्हणते सर्वजण का श्यामसोबत केलं असतं तर चांगलं झालं असतं. असं काही नाही, त्याचं प्रेम गिम काहीच नाही होतं. प्रेम असतं तर मग काय राणी दुसऱ्यासोबत थोडी केलं असतं, श्यामसोबतच केलं असतं.
असं असं हो का? म्हणजे रुद्राचे पप्पा म्हणे आहे ना अं, राणीने मागतो बा म्हणून श्याम भाऊजीसाठी. जाऊ द्या, नाही केलं तर बरं झालं. काय करताची हां? आणि श्याम भाऊजीला काय पोरीनं भेटत नसल्यासारखं एकदमच. आणि राणीसोबत काय करून द्यायला पाहिजे होतं, बरं झालं राणीने तिकडं केलं होतं. आणि त्या पोराचं झालं होतं का मग पहिले लग्न झालं होतं त्या पोराचं?
काय कशी बदमाश आहे ही पा. काय हो बबिता कशी बोलते आहे. हां हे बी एक अं, बाईच आहे ना, हा त्या पोरीविषयी म्हणते बरं झालं नाही दिलं तर. हां काय कशी बोलते.
चुपचाप रे शकुनी बाई, अजून भांडायला भिडन ते कुठेही भेटते तशी बी तुझून.
अहो बाई, ते पोरगी चांगली नाही का हो राणी, म्हणून म्हणे म्हणून म्हणे त्या नवरा देवा म्हणून. एवढी चांगली पोरगी आहे राणी. जी काकू, राणी तर चांगली आहे म्हणा, पण मग आता तिचं झालं ना जी पहिले लग्न लग्न झालं नाही का तिचं वालं, आणि मग सोडचिट्टी घेतली तिनं, आणि मग अं, सूरज भाऊजीचं लग्न थोडी झालं होतं, मग त्याला चांगलीच पोरगी लागन ना, राणीसोबत करून काय करून.
अशा काहून बोलता जी वहिनी तुम्ही, अशा काहून बोलता? आ तुम्ही बी ते एक अं, हेच होय, बाईचं दुःख समजत नाही तुम्हाला. तिची गलती होती का? हा तिचं तसं झालं, तिची गलती होती. जाऊ द्या, ते पोरगही चांगलं भेटलं, श्यामदादापेक्षाही चांगलं पोरगं आहे ते. मग किती पेमेंट आहे त्या सरले, आणि लेक्चरर आहे ते सर मग कॉलेजवर, आणि लग्न नाही झालं तर काही नाही झालं, तिला तर भेटलंच. राणी सुंदर आहे दिसायला, तिले तिच्यावाल्या लायकीचं भेटलंच. श्याम सरच्या यानं काही अडलं काय?
अमाय रोशनी, अशी काऊन बोलतो व रोशनी व? हा तुझी मैत्रीण होय म्हणून तुझ्याला मन दुखते असं नाही म्हणत आहे मी, पण श्यामभाऊजीला भेटते ना आता, श्यामभाऊली चांगली मी पोरगी पाहून देतो श्यामभाऊजीला मस्त.
दे ना मग पाहून, तसंही बी तर राणीने केलंच नाही, मग द्या तुम्हीच द्या पोरगी चांगली पाहून, तुमच्यासारखीच दे जा फांडगुडी.
चुप राही ना बाई रोशनी, चुप राही ना, तिच्या तोंडाला काय लागतं तू तर.
कशी बोलते बाई ती? हा हे वहिनी कशी बोलते हो? हे तरी बरं झालं का बुढी नाही झाली, जवानच आहे अजून, तरी अशी जुन्या विचाराची.
जाऊ दे ना हो माय. का हो बबिता, अनिता जवळ कोण आहे व? हा निर्मलाबाई आहे का अनिता जवळ? तिच्याजवळ नाही तर अजून रागा राहता मत चालली जाईन बाई कुठे बी. ते अनिल भाऊजी गेले होते तिकडं. हा
नाही, अनिल भाऊले आणलेला आहे सूरजनं आणि आनंद भाऊनं, आणि हिच्याच घरी बसलेला आहे, अं, आपल्या रोशनीच्या घरी अं, आणि बसले आहे तिथंच, ते बसले आहे तिथंच. आणि अं, आपल्या अंताजवळ आहे ना बाई आहे, श- कसूबाई आहे, म्हणून तर मी इकडं आली.
बरं झालं बाई, निर्मलाबाई समजू शकते तिले. आता थोडंसं तिले अं, हे होईपर्यंत तिच्याजवळच थांबा लागेल एक एक दोन जणं तिले समजवेपर्यंत. मग तिच्यात डोक्यातून भूत काढलं म्हणजे ते वालिकाने शांत होऊन जाईल आणि काही करणार नाही. नाही तर असं मायबापाचं मोठं हे राहते हो बापा.
हो ना हो, हो ना, पण पोट्टी एवढी समजदार होती हो ते राणी, असं करणार म्हणून वाटलं नाही हो.
बाई शकुनी बाई, ह्या गोष्टीत ना चांगले चांगले लोक नाही का खराब होऊन जाते बिचारे. चांगल्या चांगल्या लोकांच्या अं, डोकं चालतच नाही ह्या गोष्टीत म्हटलं. मग प्रेम चीजच अशी आहे, काय करतं.
हो बाप्पा, काय पिरेम पिरेम पिरेम, कोणतं पिरेम होईत नाही तर काय, आपल्याला पिरेम नाही ना फिरेम नाही ना काहीच नाही. हा आपलं लग्न करून दे तर माय बापाच्या पलीकडे जाऊ नाही बाप्पा आपण. हा डोळे काढले बापानं असे का अंदर उठून पयाला की भाऊ असे राय डॉन सारखे. हा का काही विचारू नको. हा असं पाहिलं का लगेच खालक खालतं मुंडकं टाकून अंदर जावं लागे बाई. हा आणि आता कुठं नवऱ्याच्या राजी नवराई झाल्यावर तेच गत आपल्या बाईचं मोठं आहे बापा. हा बेका का आताचे लेकरं पाय, आताच्या लेकराचंच बरं आहे बापा, स्वतःच्या मनानं थोडंफार तरी वागायला भेटते. नाही तर आपल्या वेळेस होतं का हो? हा बोलाची उजागरी नाही होती हो आपल्याला.
आधी काकू काकू मग काय तसंच राहतं का? हा, तुम्हाला उद्या घरी नाही होती मग तुम्ही ऐकून घे म्हणून.
बाई ऐकून घे, एखादी शब्द बोललं गेलं ना तर मारच भेटे चांगलं दन दन. मग माई माई मारे आणि माय बाप नाही मारे म्हणा, पण माय माय मारे. हां, असं बोलता नाही आहे मोठ्या माणसाच्या समोर आम्हाला. मग ओढणी घेतल्याशिवाय बाहेर निघू नाही आम्ही. बाप अं, बोले बिना ओढणीनं जर बाहेर निघालं तर पाणी घ्यायला काय ना काही काय, लहान लहान होतो आम्ही तरी पण. आणि बकेटही नाही सांभाळे, ते ओढणी पकडू पकडू मार पाणी आणायला जायला लागे हापशीवर, तर त्या ओढण्या सांभाळत सांभाळत अर्धे कपडे ओले आणि ते तरी ओढणी खाली पडू द्या नाही लागे. असे दिवस होते हो आमचे, मान द्या लागे बाई सर्वेले.
हो ना, होतं बाई आता आपल्या वेळेस काय करतं, पण जाऊ दे आता आपल्या लेकराले आपण तसंच वागाव. हा, त्याचं जीवन त्याले जगू नाही द्याव.
मुली गेली नाही होतं बाई तसं. मी सगळ्यात लहान होती ना आणि लाडाची होती, तर मी नाही अशी हे करू. आणि अं, आपले अं, पिंकीचे बाबा मला पाहायला आले होते ना, तर माझ्या बाबाने विचारलं होतं मला, बाई तुला पसंत आहे का नाही आहे, तर मला पसंत आले ते पिंकीचे बाबा, तर मी ना हो म्हणलं होतं. त्याच्या पहिले दोन तीन पाहुणे आलते, पण मला ना पसंतच हे करते. मायावाल्या बाईला नाही विचारलं होतं, निर्मला बाई नाही का तिले नाही विचारलं होतं, तिले देऊन दिलं होतं बाई असंच वावर शेत पाहून देऊन दिलं बाई मायावाल्या मोठ्या बहिणीले, निर्मला बाईले. मग सगळेजण कोणीच नाही विचारलं तिले, आणि तिचं वय कमी होतं त्याच्यामुळे मग काय तिले कोणी विचारलं नाही. माय वय अं, बरोबर होतं, एकोणीस वीस वर्ष होती मी लग्न झालं तेव्हा, तर मला विचारलं, मी ऐकूच नाही कोणाचं, माय मतानच करू म्हणून मला विचारलं. आणि निर्मलाबाई अं, साधी बाई अं, ऐकते मायबापाच्या मतानं, तिला तिच्या मतानं करूच दिलं नाही, म्हणजे विचारलंच नाही तिले, झटकन तिचं लग्नच करून टाकलं.
हो ना बाई, पाय बरं. आणि मायवालं लग्न हो, तुला माहिती आहे का माय लग्न क कसं जुडवलं तर? मग अहो रेल्वेमध्ये माय लग्न जुडवलं, पाहिलंही नाही होतं आम्ही एकमेकाले. रेल्वे तसं माई सोयरी जुडून घेतले, असेच बसले आमने सामने माय बाबा आणि यायचे बाबा आणि यायची आत्या होती. तर मग असंच बोलना बोलणीमध्ये असं लग्न असते का कोणाचं विचारे, माय लग्न जुडून टाकलं रेल्वेतच. तिकडून आले आणि मग घरी आले ते आठ दहा दिवसानं पाहिले मला आणि बस लग्नच जुडून टाकलं बिचारे मायवालं. मग असं झालं बिचारे माय लग्न रेल्वेतच सोयरीक जमली माईवाली. मग <laughs>
अमाय बाई, हो का? <laughs> बरं आहे बाई रेल्वेत. हां, काही नाही हो, पहिलचे लोक लय साधी भोई होते हो.
रेल्वेत रेल्वेत जुडवलं होतं का ते लग्न? हा चंदाबाई, रेल्वेत जुडवलं होतं.
रुद्रचे बाबा तर त्याच्या आकाच्या घरी चालते की. हां, रुद्रचे बाबा मग आठ दहा दिवस राहिले तिथं, मला पाहून घेतलं, मला म्हणे त्याच्या आई बाबाला म्हणे मला हेच पोरगी करायची, हेच पोरगी करायची असे म्हणे. आणि गावात कोणा लग्न झाल्यावर माहीत पडलं का गावात कोणत्या पोरीसोबत होते म्हणे, कोणती तरी पोरगी होय म्हणे बापा, त्या पोरीसोबत होते म्हणे. आणि बापानं म्हणे इकडं म्हणे अं, आकाच्या घरी पाठवलं म्हणे, तिकडलं सुटलं पाहिजे बा म्हणून. आणि मग मला पसंत केलं आणि मग माझ्यासोबत जुडून दिलं. असे काय रुद्रचे बाबा लपडेल वानाची.
अहो काहीच नाही होतं त्याचं वालं, काय होतं हो त्या घनश्यामचं? हा, काहीच नाही होतं, काय त्याला लफडेल लुपडेल म्हणून राहिली तर काय माहीत का बापा. अहो एका शाळेत होते ते, नववी दहावी पाहत असं एकमेकाकड, तर त्याला काही लफडे म्हणते का हो? का प्रेम प्रेमही म्हणते? त्या वयात काय हे होते हो? हा, त्याच्या बापानं पाठवलं होतं त्याच्या त्याच्या बहिणीच्या घरी. असं वाटते का हे पण तो लहानपणापासून असं घनश्याम थोडंसं हे होतं अं, आपलं इच्छक, तर असं वाटे का काही कोणत्या पोरीचं मागं हे नाही करावं म्हणून होय त्याला पाठवलं. हा, तर दिलं एकवीसव्या वर्षी बावीसव्या वर्षी लग्न झालं त्याचं घनश्यामचं. अजून समोर काही करून then बा म्हणून त्याच्या बापानं लग्न करून दिलं तिथं. आता तूच आधीच त्याला पसंत तर दिलं, लपडे होतं म्हणून दिलं का त्याचं तिकडं लग्न लावून काही आपलं.
खोट्या बोलताना जी तुम्ही खोट्या बोलताना माहीत पडलं मला, सारंच माहीत पडलं तुमचंवालं. तुमच्या पोराचंही माहीत पडलं, तुमचंही माहीत पडलं.
अमाय बाई, माय माहीत पडलं तुले? काय माहीत पडलं हो मायवाला बापा? मी ना काय केलं हो बापा? कोणासोबत काय केलं हो बापा? बापा बापा, काय बाई बोलते हो हे.
तुमचं तसं नाही म्हणून राहिलं जी मी. कोणती गोष्ट कुठं नेता तुम्ही? हट्ट बाबा, तुम्हाला थोडी म्हणलं. आधी मी म्हणत आहे त्याचं माहीत पडलं बा, तुम्ही खोटे बोलून राहिले हे माहीत पडलं म्हटलं मला. जाऊ द्या बरं, गोष्ट बंद करा तुमची वाली दोघे सासू सोनाची.
बबिता मावशी, तुम्ही काऊन अशा पाहून राहिला? काय झालं? काय नाही हो बाई रोशनी, मी राणीचा विचार करून राहिली. राणीचे सास सासरे तिले अन काय बोलन काय नाही बोलन काय माहित का बाप्पा कसं होईन तर. ते गेली असन आतापर्यंत घरी का नाही गेली असन तर. नाही नाही, टेन्शन नका घेऊ, ते घरी नाही गेली.
तुला कसं माहीत हो रोशनी?
फोन केलता जी मी तिला फोन केलता. हा, मी म्हणलं तू ना असं केलं तर मला सांगितलंही नाही हो. हा, तर फोन केलता तर कुठं आहे म्हणलं तू, तर म्हणे दोन तीन दिवस आम्ही बाहेरच राहणार आहे म्हणे, अन जाणार जाणारच नाही ते दोन तीन दिवसानं. मग उडता उडता खपड झाली तिच्या सास सासऱ्याले नवीनवाल्या, तर मग जाऊन पाहू म्हणे, अं, असे म्हणे म्हणते तिचा नवरा तो सागर. असं हो का? चालतंय, मी जातो घरी. अजून अं, आपले पिंकीचे बाबा येन. काय करावं का बाई, मला ना विचारच आला. मला बी पोरगी आहे बापा अशी. हा, आणि पिंकी तर लय लाडाची आहे हो तिच्यावाल्या बापाच्या. <laughs> एवढं काय विचार करता जी मावशी तुम्ही? पिंकी लय लहान आहे आणि तिच्या वेळेत लय बदलन काढ. आता असा थोडी राहीन ते तर विचारणारही नाही तुम्हाला. <laughs> असं काही असलं तर कोणता अं, जमाना राहीन तर काय माहित का बाप्पा. <laughs>
काय रे बेवाडतो तिले? हा हो रोशनी, हा बबिता तुला बेवाडते हो माय रोशनी. पाय किती बदमाश आहे, स्वतः तर करून घेतलं आणि तुला बेवाडून राहिली पाय. <laughs> विचारून नाही म्हणते तुम्हाला. <laughs>
हो ना, पाय ना, बघित बदमाश आहे बाई हे रोशनी. चाल ना मग घरी, तुला जायचं नाही का? चाल ना रोशनी, घरी नाही जायचं का? आधी इथंच मुक्काम आहे का? ती माहिती येणार आहे का ते सासरे स्वयंपाक बनवून आज? हा, चल घरी. हो येतो ना जी, येतो ना. चला चला जाऊ.
माय बाई ओ बाई, काय बोलते हो हे बबिता? हा <laughs> नाही खरीच गोष्ट आहे म्हणा. मी मला आज आठवणच नाही राहिली, तुम्हाला चायचंही विचारलं नाही हो, आहे ना? ह्या भानगडीत राणीच्या विचारलंच नाही बाई. थांबा थांबा बसा, मांडतो चाय. हाय दूध गीत हाय घरी. हा हाय हाय, आणलं होतं मग आणि मी ना <laughs> मांडतो मांडतो.
मग आता चाय पिऊनच जाऊ आपण. मी बी पेतो मायचा चहा, मायच्या हातचा चहा. आई मस्त अद्रक गिद्रक टाकून बरं चांगला चाय.
हो हो चाल.